आशीर्वाद असं म्हणत की प्रत्येकाकरता करता हा क्षण अतिशय सुखाचा असतो तो क्षण मला अनुभवायला मिळालेला आहे आणि निश्चितपणे पंडूरंगाच्या कृतीने आमची जी ही मोठी परंपरा आहे जी खऱ्या अर्थानं गुरु महाराजांपर्यंत हा जो आमचा वारकरी विचार आहे ते या विचारानेच आपला महाराष्ट्र सातत्याने पुढे गेलाय आणि भविष्यातही पुढे जात राहील आणि म्हणून या विचाराची आठवण आम्हाला सातत्याने होत राहावी याकरता आजच्या भाषेत सांगायचं झालं तर आम्ही विचार घेण्याकरता या ठिकाणी येतो स्वच्छ नाही काय सांगाल इंद्रायणी हे आल्यानंतर इंद्रायणीच्या स्वच्छतेचं काम चांगलं आहे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की इंद्रायणीची स्वच्छता हा एका दिवसाचा कार्यक्रम का नाही आहे जवळजवळ सगळ्या शहरांचं गावांचं आणि उद्योगाचं पाणी हे त्या ठिकाणी जातं ते सगळं कॅच करून ते सगळं शुद्ध करून आपल्याला शुद्ध पाणी इंद्राणीत सोडायचं आहे त्याचा कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे आहेॉन्च केलेला आहे सगळ्या वेगवेगळ्या गावांना ग्रामपंचायतींना नगरपालिकांना महानगरपालिकांना आपण निधी उपलब्ध करून देतो उद्योग विभागाला देखील आपण सांगितलेलं आहे कुठलंही एफ्लुएंट जाऊ नये पण नुसतं जाऊ नये म्हणून हे होत नाही त्याकरता ती व्यवस्था उभी करावी लागते ती व्यवस्था उभे हो करण्याचं काम हे सुरू केलेलं आहे पुढच्या काळात ते युद्ध पातळीवर राहू करतो देवस्थानचं काम खरं तर गडकरींच्या हस्ते सुरू झालं होतं म्हणजे तिथलं भूमिपूजन झालं मात्र आजही ते काम चालू झालेलं नाही केंद्राच्या आणि राज्याच्या याच्यामध्ये अडकल्याचं बोलून कुठे अडकलेला वगैरे नाही त्याच्या काही प्रोसेसच असतात